येणा येणार आल्या मी अनेक वर्षाचा सा साक्षीदार आहे काही नेते मंडळीने एकदा बोलायला सुरुवात केली बघाटी माणूस जागा हो आता मुंबई ही महाराष्ट्रातून तुटणार आहे जागा हो की समजायचं मुंबई महानगरपालिके निवडणूक आली ही वक्तव्य ज्यावेळेला ऐकायला मिळतात मगाटी माणूस जागा हो पाच वर्ष झोपला होता मराठी माणूस अगं झोपला होता का एक गोष्ट उद्धवजी तुम्हाला पुन्हा एकदा आज सांगतोय जोपर्यंत चंद्र सुगे आहे तोपर्यंत पर्यंत मुंबई महाराष्ट्रामधून वेगळ्या कोणाच्या बापामध्ये हिंमत आहे हे पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतोय होय होय उद्धवजी मगाठी माणूस मगाठी माणूस तुम्ही काय केलं एकदा हो सांगा ना एकदा आमने सामने हो जाऊ द्या